हॅलो एव्हरीवन, तर माझा न्यू चॅनलवरचा सेकंड व्लॉग असणार आहे. फर्स्ट बघितलं नसेल तर नक्की जाऊन बघा, त्यामध्ये मी खूप काही असे चॅलेंजेस मावशीचे ॲक्सेप्ट केलेले. तर स्वामींची खूप छान अशी आरस केली होती अतुलने, म्हणजेच माझा भाऊ मावशीच्या मुलाने. खूप त्याने आधीपासून हे प्लॅनिंग आणि तयारी स्टार्ट केलेली होती. सर्व त्याने हे विचारपूर्वक आणि हे वटवृक्ष जे आहे बाजूचा, तो वटवृक्षसुद्धा त्याने पुष्टापासून बनवलेला आहे. सुंदर असं मस्त सर्व देवांचं त्यामध्ये आरस होती. तर तिकडेच आम्ही आमचे रील्स बनवले, because मी निघालेली माझ्या गावी, म्हणजे माझ्या घरी निघालेली. तर सुंदर असा डान्स झाल्यानंतर आम्ही निघालो आमच्या घरी. जायच्या आधी आम्ही ओझरच्या गणपतीला जाणार होतो, because इकडे जवळ होतं ओझरचा गणपती. तर इकडे ओझर क्षेत्राला आलो, तिथे दर्शन घेतलं. लकीली आज आम्हाला गर्दी नव्हती, because गणपतीमध्ये खूप गर्दी असते आणि आम्ही एवढे लकी निघालो की आम्हाला आरतीसुद्धा तिकडे बाराची भेटली. सो छान आरती घेतली, दर्शन घेतलं एकदम शांततेमध्ये आणि आम्ही तिथून निघालो. निघालो दुपारची वेळ होती, तर सर्वांना काका बोलले लंच करूनच जाऊया. मग आम्ही जेवायला गेलो. छान तिकडे आम्ही सगळं शेवभाजी आणि गावची रोटी आणि सर्वात उत्तम अशी सोयाबीन चिल्ली खाल्ली होती. तर काका मला बोलले की जाता जाता आम्ही तुम्हाला ड्रॉप करतो. सो मंचरपर्यंत त्यांनी आम्हाला ड्रॉप केला आणि मग तिथून आम्ही आमचा रस्ता बघितला, because काकांना बाहेर जायचं होतं, ऑलरेडी खूप उशीर झाला होता. मग तिथून आम्ही निघालो. मग आम्ही आमची गाडी केली आणि आमची गाडी सो ढंटळान ती टमटम होती. सो सावरीला खूप मजा येत होती, because हे सर्व ती फर्स्ट टाईम एक्सपिरियन्स घेत होती आणि याने जाणं म्हणजे खूप टास्क आणि खूप मजाही होती त्यामध्ये. सो आम्ही आमच्या गावामध्ये आलो, वेशीमध्ये एंटर केलं तर आमचे बंधू आम्हाला घरी घ्यायला आले. हे माझे मोठे पप्पा.
स्माइल तो देखो, स्माइल.
मोठ्या मम्मी कामाला गेल्या होत्या, तर त्या माझी आजी आजी भेटल्यावर तिची रिॲक्शन बघा.
मा नको काढू, मस्त केलं, चांगला तुला झाला फायदा आणि मला क- वेळ किती फिरती. मा नको काढू.
नको काढू म्हणते पदरी. अगं बाई, काय दिसती? अगं बाई, हिरोईन मॉडेल आहे नुसती, मॉडेल आहे मॉडेल. हा हा चिकनी चिकनी पतली कमर ऐसे ना हिला, आज मेरे ताल से तू ताल दे जरा.
आजी खूप चिडली होती, because आजीचा मागच्या वेळेसचा मी बाई हा काय प्रकारचा व्हिडिओ खूप व्हायरल झाला होता गावामध्ये, तिला चिडवत होते. आणि हे आमचे बाप्पा. तर गुरुवार होता, तर दत्तांचं दर्शन घेणं कंपल्सरी असतं. तर आम्ही दत्त मंदिरात आलो घरी जाऊन फ्रेश होऊन लगेच, आणि मंदिरामध्ये दर्शन घेतलं. या वटवृक्षाभोवती तीन फेऱ्या घेतल्या आणि फेऱ्या घेऊन नंतरला आम्ही घरी निघालो. घरी निघालो, मस्त मौसम होता आणि वडापाव घेऊन जाणं is mandatory होता. तर घरी गेली, सावरी बोली तिला पेरू खायचा होता आमच्या झाडाचा. सो तिच्यासाठी ताजे ताजे पेरू मी काढण्यासाठी चक्क झाडावर चढले. हा तर माझा आवडती छंदच आहे म्हणा.
बट मी झाडावरती चढली आणि सावरीसाठी मी मोजून असे छान छान पिकलेले पेरू काढले, बघू शकता तुम्ही. सर्व झालं, फ्रेश झालो आणि आत्ता निघाले बाप्पा आपल्या घरी. सो बाप्पांना निरोप देण्याची वेळ आली होती. त्यामध्ये आमची एक गडबड बघा तुम्ही.
One two three start.
आम्हाला जरासुद्धा आमच्या रीलचा आवाज येत नव्हता, पण आम्ही स्वतःच ते गाणं गाऊन आम्ही ते परफेक्ट अशी छान रील केलेली आहे.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती लवकर या.
तर मग आम्ही फर्स्ट टाईम गावी होतो बाप्पा विसर्जनसाठी आणि तुम्ही बघू शकता मंडळाचा बाप्पा हे जे आहेत ते मोठेवाले आमचे आणि बाकीचे सर्वांचे घरगुती बाप्पा होते. तर बाप्पा शेवटी फायनली निघाले आपल्या घरी. तर ह्या ट्रकमधून सर्वांचे एकत्रच बाप्पा जातात आणि महिला मंडळाचे मागे चालतात. तर हे माझे दोन्ही बंधू आहेत, त्यांचं फोटो काढ चालू होता. तर हा शैलेश दादा आणि तो सोनू दादा आहे. तर खरं सांगू, जमीन आसमानाचा फरक आहे मुंबईतील बाप्पा विसर्जन आणि गावातील बाप्पा विसर्जनामध्ये. तर असं छान अशी मिरवणूक चालली होती मस्त हसी मजाकमध्ये. पंधरा मिनिटाच्या अंतरावरती आम्ही आमच्या इथे ओढ्याला आलो, तिकडे बाप्पांचं विसर्जन करणार होते. आणि इकडे बाप्पा एक पण त्यांची रूपे अनेक अशा छान छान मूर्त्या तिकडे ठेवल्या होत्या आणि आरती चालू झाली. छान अशी आरती झाली आणि आरती झाल्याच्या नंतर एक गंमत दाखवते तुम्हाला.
दीदीकडे बघू, दीदी दीदी प्रसाद दाखव. सावरी एवढा प्र- देवा.
प्रसाद नाही, जेवण झालं होतं. शेवटी बाप्पा निघाले आपल्या घरी. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. निरोप दिला बाप्पाला आणि ह्या मंडळाचं मूर्तीचं विसर्जन मिरवणुकीनंतर होणार होतं पूर्ण मळ्यामध्ये. तर निरोप दिला आणि मी निघाली माझ्या घरी. घरी जाताना काय झालं,
मॅडम कॅमेऱ्यात बघा.
मॅडमची आता चप्पल आहे.
मस्त पाऊस पडत होता, तर येताना आम्ही ही मका घेऊन आलो होतो शेतातून. मस्त भाजली आम्ही ती, लिंबू लावला, मीठ मिरची लावून ती खाल्ली. घरामध्ये शांततेचं वातावरण झालेलं, बाप्पा आपल्या घरी गेलेले, तर मन डायव्हर्ट करण्यासाठी खाणे is important. Video आवडले असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. आणि पहिला ब्लॉगसुद्धा बघितला नसेल तर नक्की बघा, त्यामध्ये मी माझे चॅलेंजेस पूर्ण केलेले आहेत. आणि मी असेच व्हिडिओ घेऊन येणार, because खूप छान वाटतं, घरचेसुद्धा बघतात तर असं मस्त वाटतं आणि एक आठवण म्हणून राहते ह्या व्हिडिओजची. तर आतासाठी बाय.